तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धुळे विशाल नरवाडे साहेब, मनीषजी पवार साहेब, शिक्षण अधिकारी माध्यमिक धुळे, डॉक्टर किरण कुवर मॅडम, प्राथमिक शिक्षण अधिकारी धुळे, पुष्पलता पाटील मॅडम, शिक्षण अधिकारी योजना धुळे, सौ धरतीताई देवरे, जिल्हा परिषद अध्यक्षा, शिक्षण व आरोग्य सभापती सोनीताई पंकज कदम, डाएट प्राचार्य डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, श्री जयप्रकाश पाटील, श्री विठ्ठल घुगे साहेब, श्री जी के साळुंके साहेब, सर्व गट शिक्षण अधिकारी, सर्व विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विजेत्या सर्व शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते. शिंदखेडा तालुक्यातून तिसरी ते पाचवी गटातून प्रथम क्रमांक मिळाला कुमारी धनश्री प्रदीप ठाकरे, ओ एम रुपनर माध्यमिक विद्यालय बाभळेचे हार्दिक अभिनंदन.